नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज एक वेगळा असा आपण पराठा बनवणार आहोत. आज आपण पराठ्याचीच recipe पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर इथं मी सुरुवातीला 1 कप चणा डाळ घेतली. तिला मी स्वच्छ 2 ते 3 वेळेस धुवून घेतलेलं आहे आणि रात्रभर हिला असंच भिजत ठेवलेलं. आपल्याला या डाळीला रात्रभर भिजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर, नसेल वेळ तर एक 3 ते 4 तास तरी भिजून घ्यावं लागतं या डाळीला. डाळ स्वच्छ पुन्हा आणखी एकदा पाण्याने धुवून घेतली. नंतर आपल्याला पाण्यामधून डाळ काढून घ्यायची आहे. कुकर गॅसवरती ठेवून घेतला. त्याच्यामध्ये 2 छोटे चमचेच म्हणजे 2 टीस्पून तेल घातलं आहे. अर्धा टीस्पून जिरे घालायचे, एक 7-8 लसणाच्या पाकळ्या, पाव टीस्पून हिंग घातला. छान असं परतून द्यायचं एखादा मिनिटभर. नंतर त्याच्यामध्ये 8-10 कढीपत्त्याचे पानंसुद्धा घालून घेतले आहेत. याने खूप छान फ्लेवर येतो, म्हणून कढीपत्त्याचे पानंसुद्धा आवर्जून घाला. त्यालासुद्धा थोडंसं तडतडू दिलेलं आहे. नंतर याच्यामध्ये ही जी भिजवलेली चणा डाळ आहे ना ती घालून घ्यायची आणि हिला एक 2 ते 3 मिनिट आपण छान असं परतून घेणार आहोत. डाळ अशी परतल्यानंतर चव खूप छान लागते, म्हणून अशी आवर्जून परतून घ्यायची आहे. अर्धा टीस्पून हळद घालायची, अर्धा टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घातली आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छान असं याला एक 3 मिनिट तरी छान परतून घ्यायचं आहे. काश्मीरी मिरची पावडर कमी तिखट असते आणि कलर छान येतो म्हणून मी इथे टाकून घेतली आहे. लाल मिरची पावडर थोडीशी टाकली ना तरी चालल्या जाते. डाळ छान अशी परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 कप डाळीसाठी फक्त अर्धा कप पाणी घालायचं आहे, बिलकुल जास्त पाणी घालायचं नाही. एवढ्याच पाण्यामध्ये डाळ छान अशी शिजल्या जाते. तर इथं मी आता पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घेतलं आहे. झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवरती एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. डाळ एवढी शिजवायची आहे की आपली डाळ जी आहे ती स्मॅश झाली नाही पाहिजे, अख्खी डाळ राहिली पाहिजे, पण डाळ शिजली पण पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक 3 ते 4 शिट्ट्यामध्ये ना छान अशी डाळ शिजल्या जाते. 4 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केला, कुकर थंड होऊ दिला. नंतर त्याचं झाकण काढून इथं डाळ मी चेक करत आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता डाळ पूर्णपणे अख्खीची अख्खी अशीच डाळ आहे, पण छान अशी शिजली आहे. मी हातानं जेव्हा तिला मॅश करते ना तर ती स्मॅश होत आहे, पाहू शकता या पद्धतीने. आता हिला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे डाळीला. मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि थंड झाल्यानंतर हिला मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बिना पाणी घालता, पाणी वगैरे काही घालायचं नाही, असंच डाळीला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक म्हणजे काय एकदमच फाईन पेस्ट व्हावी असा काही मान नाहीये, थोडीशी रवाळ जरी राहिलं ना तरी चालल्या जातं, काही प्रॉब्लेम येत नाही. सगळी डाळ मी इथं बारीक करून घेतलेली आहे. टेक्स्चर थोडंसं रवाळच आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या आहेत. जर तुमच्या मुलं खात असतील तर टाका, नसतील खात तर नाही टाकली तरी चालेल. पण जेव्हा पराठा खातो ना आपण तेव्हा दाताखाली अशी मिरची आली का तर छान लागते. मुलांना जर हिरवी मिरची आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. कोथिंबीर घालायची खूप सगळी, छान असं मिक्स करून घ्यायचं.
आता हे छान असं सारण तयार झालं आहे. या सारणाला तुम्ही एक 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही पराठे बनवून खाऊ शकता. तर इथं मी गव्हाचं पीठ हे अगोदरच मळून घेतलेलं. गव्हाचं पीठ, त्याच्यासोबत चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडासा ओवा घालायचा आणि नॉर्मल जसं चपातीला पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. एक त्याला 15 मिनिटाची रेस्ट दिली होती. नंतर मग त्याला 15 मिनिटांनंतर थोडासा तेलाचा हात लावून आणखी एकदा मळून घेतलं आणि मग त्याच्यामधून असा एक उंडा घ्यायचा काढून आणि उंड्याची अशी छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे. जशी मी पारी केली आहे ना त्या पद्धतीने असं व्हिडिओत पाहून तुम्ही अशी पारी तयार करून घ्या किंवा सिंपल लाटून घेतलं ना तरी चालल्या जातं. अशी छोटीशी अशी पुरी टाईप लाटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, मी इथं उंड्यामध्ये सारण भरून घेतलं आहे. आता सारण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भरा. तुम्हाला जर जास्त सारण आवडत असेल तर जास्त भरू शकता, कमी आवडत असेल तर कमी भरू शकता. पण पराठ्यामध्ये जितकं जास्त सारण असेल ना तितका पराठा छान लागतो. त्यामुळे मी जेवढं मावेल तेवढं असं दाबून दाबून त्याच्यामध्ये सारण भरून घेतलं आहे. जसं व्हिडिओ दाखवला आहे त्या पद्धतीने उंडा बंद करून घ्यायचा आणि सुक्कं पीठ लावून हातानं छान असा थोडासा अगोदर हातानं प्रेस करून घ्यायचा, नंतर लाटून घ्यायचा आहे. जसं लागेल तसं सुक्कं पीठ लावायचं आणि छान असा हलक्या हातानं पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा हा थोडासा जाडसरच ठेवायचा, म्हणजे मग खाताना छान लागतो, क्रिस्पी पराठा छान लागतो. बाहेरून मस्त असा क्रिस्पी करून घ्यायचा आहे भाजताना. तवा मी अगोदर चांगला गरम केला होता. नंतर याच्यावरती पराठा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. पराठा टाकल्यानंतर थोडेसे असे वरतून बबल्स यायला स्टार्ट झाले की मग त्याला पलटून घ्यायचं आहे किंवा खालच्या साईडने थोडासा भाजला गेला की मग पलटायचा. तेल, तूप, बटर काय लावायचे ते लावून छान असा क्रिस्पी कुरकुरीत असा मस्त पराठा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता आपला पराठा किती छान असा भाजला गेला आहे आणि त्याला रंगसुद्धा किती छान असा आलेला आहे. या पद्धतीने मी सगळे पराठे जे आहे ते तयार करून घेणार आहे आणि याला तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा सॉस, चटणी काय तुम्हाला जे आवडेल त्याच्यासोबत या पराठ्याला तुम्ही खाऊ शकता. तर इथं मी दह्यासोबत आणि शिजलेल्या हिरव्या मिरचीसोबत सर्व केलेलं आहे आणि पराठ्यामध्ये सारणसुद्धा अगदी कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे. असं नाही की कुठे सारण आहे कुठे नाही, सगळीकडे सारण व्यवस्थित असं पसरलं जातं. छान असे हे वेगळ्या पद्धतीने हे पराठे तयार होतात. मुलांसाठी तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा घरच्या घरीच नाश्त्यासाठी बनवू शकता. नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर प्लीज मला कमेंट करून कळवा की तुमची recipe कशी झाली. मलाही छान वाटेल ऐकायला आणि तुम्हालासुद्धा बनवून छान वाटेल. तर वेळात वेळ काढून recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.